रक्षाबंधन म्हणजे बहीण भावांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण समजला जातो. त्यामध्ये बीडमध्ये पोलिसांनी एका बहिणीला रक्षाबंधनाआधीच अनमोल अशी भेट दिली. या बहिणीचा 7 वर्षापूर्वी हरवलेला मुलगा शोधून काढत त्यांनी त्याला तो परत करून ही भेट दिली. त्यावेळी ही भेट पाहून अख्खं पोलीस स्टेशन रडत होतं. त्यामुळे रक्षाबंधनाआधीच पोलिसांनी एका बहिणीला दिलेल्या या भेटीची खूप चर्चा होती. तर 7 वर्षापूर्वी हा मुलगा नक्की कसा हरवला होता आणि तो आता कसा मिळाला ते जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी वैभव ढेपे आणि आपण पाहताय दे दणका. बीड जिल्ह्यातील वडवणी तालुक्यातील खळवट निमगाव या गावी माळी कुटुंब बऱ्याच वर्षांपासून राहतं. त्यांचा मुलगा राजू काकासाहेब माळी, वय वर्ष 24, याला शिक्षणासाठी बाहेरगावी पाठवण्यात आलं होतं. त्यात त्याचे आई-वडील ऊसतोड कामगार आहेत. आपल्या मुलानं शिकावं, मोठं व्हावं म्हणून त्याला शिक्षणासाठी बीडमधील नाळवंडी या ठिकाणी ठेवलं होतं. 2017मध्ये शिक्षणाचा कंटाळा आला म्हणून आणि घरचे बाहेर शिकायला ठेवतात या रागाच्या भरात राजू निघून गेला होता. त्यानंतर जेव्हा तो सापडत नसल्याचं समजलं तेव्हा नातेवाईकांनी आणि त्याच्या आईवडिलांनी त्याचा 6 वर्ष पोलिसांच्या मदतीनं तपास घेतला, पण तो मिळाला नाही. तक्रारीनंतर बरीच वर्ष लोटली, पण मुलाचा शोध लागत नव्हता. त्यामुळे राजूची आई प्रचंड चिंतेत होती. कुटुंबातील बऱ्याच लोकांनी पुन्हा राजू मिळेल याची आशा देखील सोडली होती. घरच्यांनी पिंपळनेर पोलीस ठाण्यात 2023 साली राजू सापडत नसल्यामुळे त्याचा घातपात झाला असेल अशी शंका व्यक्त केली. तसेच याबद्दल तक्रार सुद्धा दाखल केली होती. त्यानंतर पोलिसांनीही बराच तपास केला. त्यानंतर अचानक आठवडाभरापूर्वी Raju mali पुन्हा पुण्यामध्ये आलाय हे LCBचे उपनिरीक्षक श्रीराम खटावकर यांना समजलं. त्यानंतर त्यांनी आपल्या पथकासह पुण्यात जाऊन राजू माळीला आधार देत बीडला आणलं. मग राजूच्या आईवडिलांसह आणि आजोबांना पोलिसांनी तपासात मदत हवी आहे म्हणून बीडला बोलावलं. त्यानंतर पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर अधीक्षक सचिन पांडकर यांच्यासमोर ते चर्चा करत असताना अचानक उपनिरीक्षक श्रीराम खटावकर हे Raju mali याला आईवडिलांच्या समोर घेऊन आले. जेव्हा या सगळ्यांची ओळख पटली तेव्हा त्याच्या आईनं त्याला पाहताच हंबरडा फोडला आणि तिचे अश्रू अनावर झाले आणि ती त्याच्या गळ्यात पडून रडायला लागली. आईसोबत राजू आणि त्याचा भाऊ तसेच वडिलांना देखील अश्रू रोखता आले नाही. मायलेकांची तब्बल 7 वर्षानंतर झालेली ही भेट भावनिक होती. ही भेट पाहून पोलिसांचे देखील डोळे पाणावले. त्यामुळे रक्षाबंधनाच्या मुहूर्तावर पोलिसांनी महिलेला तिच्या मुलाला परत करून ही मोठी भेट दिली आहे. या भेटीची आता सर्वत्र चर्चा रंगलेली आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून आम्हाला नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.